हे फक्त देत राहतात, देत राहतात, फक्त घेणं माहितीच नाही यांना, अजिबात नाही. आईनं कधी हिशोब मांडलाय? तुला 9 महिने पोटात सांभाळला, तुला 9 महिने दूध पाजलं, तुला चालायला शिकवलं, बोलायला शिकवलं, तुला नाही, कधीच हिशोब मांडत नाही. मुलांना वडिलांकडे फक्त मागावं, बाबा हे हवं, परिस्थिती असेल नसेल, पोटाला चिमटा काढेल, पण बाप पोराला हवं ते आणून देईल. देणार आहे, देणारा. माता आणि पिता हा देणारा वर्ग आहे, घेत नाही काही, अजिबात नाही, अपेक्षाही नाही. भगवान श्रीकृष्ण आम्हाला निष्काम कर्मयोग सांगतात. निष्काम कर्मयोग, अपेक्षा नसणारं कर्म करा, फलाची अपेक्षाच करू नका. या जगात फक्त दोनच व्यक्ती फलाची अपेक्षा न करता कर्म करतात. एका व्यक्तीचं नाव आहे आई आणि दुसऱ्या व्यक्तीचं नाव आहे वडील, ज्यांच्या कार्यात कधीच फळाची अपेक्षाच नसते, विषयच नाही, अजिबात नाही. देणं फक्त यांच्याकडनं शिकावं, त्याग यांच्याकडनं शिकावा, समर्पण यांच्याकडनं शिकावं, हे सगळ्यात महत्वाचं. आम्ही काय शिकतो? अडचण काय आमची झाली? ज्या काळात माझ्या महाराष्ट्रातली पोरं शिकली नव्हती त्या काळात माझ्या महाराष्ट्रात एकही वृद्धाश्रम नव्हता. पण माझ्या महाराष्ट्रातली पोरं शिकली आणि तालुक्या तालुक्याला वृद्धाश्रमांची निर्मिती झाली. जा एखाद्या वृद्धाश्रमात काही वृद्ध जोडपी खितपत पडलेली दिसतील, सहज एखाद्या वृद्धाला प्रश्न विचारा, तुमची मुलं काय करतात? त्या वृद्धाश्रमातला तो म्हातारा सांगेल, माझा पोरगा डॉक्टर आहे, माझा पोरगा इंजिनियर आहे, माझा पोरगा वकील आहे, माझा पोरगा प्राध्यापक आहे. पण त्या वृद्धाश्रमातला एकही म्हातारा तुम्हाला असं नाही म्हणणार की माझा पोरगा अडाणी शेतकरी आहे. कारण शेतकऱ्याचे आई बाप कधीच वृद्धाश्रमात जात नाहीत. ही सगळ्यात मोठी वस्तुस्थिती आहे, सगळ्यात मोठी. कुठलं शिक्षण देतो आम्ही? जी मुलं आई बापाला सांभाळू शकत नाही ते समाज काय सांभाळणार, ते राष्ट्र काय सांभाळणार? बर, जे फक्त देतच आलेत, देतच आलेत, काय बाकी? आपण जन्माला आलो, डोळे उघडले, त्यावेळी आपल्या सोबत आपले आई वडील होते. त्या आई वडिलांची इच्छा फक्त एवढीच असते की आम्ही डोळे मिटताना आमच्यापाशी फक्त तुम्ही असा, बस, बाकी काही नको आहे. तेवढंही नशिबात येत नाही हो अनेकांच्या, तेवढंही नशिबात येत नाही. आमची अडचण अलीकडची ती आहे. एका वृद्धाश्रमात एक आई होती, कळून चुकलं तिला आता फार काळ आपण जगत नाही, आपला अंतकाळ जवळ आलाय. त्या दिवशी तिनं आपल्या मुलाला बोलावणं धाडलं, एकदा येऊन जा, तुला शेवटचं बघावंसं वाटतंय, आता जगेन असं वाटत नाही. मुलगा आईला भेटायला गेला, आईला विचारला, आई असं का ग बोलतेस? नाही रे बाळा, आता जायची वेळ झाली. मुलानं विचारलं, आई एखादी शेवटची इच्छा असेल तर सांग. वृद्धाश्रमात असणारी ती आई म्हणाली, बाळा शेवटची इच्छा एकच आहे. सांग नाही. ह्या वृद्धाश्रमांच्या खिडक्यांना तेवढ्या जाळ्या लावून घे. त्या मुलाला काय कळेल अगं आई, अंतकाळाला म्हणते, जायची वेळाला म्हणते, आता सांगते खिडक्यांना जाळ्या लाव का? मच्छर खूप चावतात रे, रात्रभर झोप लागत नाही, डोळ्याला डोळा लागत नाही म्हणून सांगितलं. अगं मग आधी नाही का सांगायचं? आता जायची वेळ आल्यावर सांगते जाळ्या लावून घे, आधी का नाही सांगितलं? आई म्हटली, बाळा माझ्यासाठी नाही रे सांगत, तुझा पोरगा ज्यावेळी तुला इथं पाठवेल त्यावेळी हे चावलेले मच्छर तुला सहन होणार नाहीत म्हणून म्हटलं जाळ्या लावून घे. आई स्वतःची काळजी करतच नाही, माझ्या पोराला त्रास होणार नाही याची काळजी तिच्या डोक्यात पहिल्यांदा असते. आणि एक गोष्ट कायम लक्षात ठेवा, मुलं पुस्तकाच्या पानावरनं कधीच शिकत नाहीत, मुलं आपल्या अनुकरणातनं शिकतात. ही सगळ्यात मोठी गोष्ट आहे. त्या आईला कळालं, बाळा तू मला पाठवलंयस, 101% सांगते तुझा पोरगा तुला पाठवणारच. काय पेरतो आम्ही तेच उगवतं, दुसरं उगवतच नाही. तुम्ही पेरूचं बी पेरलंय ना, पेरूच उगेल, पेरूचं बी पेरल्यावर चिंच लागणार नाही, हे पहिलं लक्षात ठेवायला हवं नैसर्गिक सूत्र. त्या आई ते सांगते त्याला. कसली मुलं घडवतो आम्ही, कसं घडतं हे सगळं? मुलं घडायची असतील तर माता पिता महत्वाचे आहेत खूप. मी कायम सांगत राहतो, आमची पोरं हल्ली वडिलांपुढे उभा राहतात, काय केलं माझ्यासाठी? बापाने पोराला फक्त आरशाच्या पुढं न्यावं आणि त्याला सांगावं, आरशात जे दिसतंय ना ते मी दिलं, एवढं डोक्यात ठेव फक्त, माझ्याशिवाय तुझं अस्तित्वच नाही काही. हे सगळं सगळं आम्ही पेरतो. कुठून येतं हे सगळं? ज्ञानेश्वर कुठल्या विद्यापीठामध्ये गेले होते? पण आज त्यांनी लिहिलेली ज्ञानेश्वरी अनेक विद्यापीठात आमच्या पोरांना शिकवतात. जगद्गुरु तुकाराम महाराजांनी कुणाचा क्लास लावलेला? पण आज कसं जगावं याचं तत्वज्ञान आम्ही जगद्गुरूंच्याच अभंगातनं सांगतो. कुठून आलंय? माऊली ज्ञानेश्वर लोकांचं प्रबोधन करायला बाहेर फिरायचंय, लोकांनी शान व्हावं, जाणतं व्हावं, ज्ञानी व्हावं म्हणून लोकांना सांगायचं. लोक शिव्या घालायचे, कुणी शेण मारायचं, कुणी चिखल फेकायचं, वाटेल ते बोलायचं. एके दिवशी माऊली ज्ञानेश्वर भयन संतापले, चिडले. अरे तुमच्या भल्यासाठी सांगतोय, तुमच्या कल्याणासाठी सांगतोय, तुम्ही मला छळताय, मलाच त्रास देताय. वैतागले, आले, झोपडीत आत जाऊन बसले, ताटी लावून घेतली. संतापलेल्या ज्ञानेश्वरांना मुक्ताईने बघितलं.
आणि मुक्ताई म्हणाल्या, आलाय चिडून, बसेल 10-15 मिनिटात, राग होईल शांत, मग येईल बाहेर. पण अर्धा तास झाला, माऊली ज्ञानेश्वर बाहेर यायचं नाव घेईनात. मुक्ताई उठल्या, ताटी समोर गेल्या, ताटीवर 2-4 थापा मारल्या. ए ज्ञानू दादा, ए ज्ञानू दादा, येणारे बाहेर, ए ज्ञानू दादा. एक नाही दोन नाही, ज्ञानेश्वर बाहेर यायचं नाव घेईनात. मुक्ताईला वाटलं अजून नसेल राग गेला, बसेल अजून अर्धा तास, मग काय करेल, येईलच ना. मुक्ताई परत अर्धा तास आपलं काम करत राहिल्या. अर्ध्या तासानं बघितलं तर ज्ञानेश्वर अजूनही याच झोपडीत. परत त्या ताटी समोर गेल्या, परत थप्पा मारल्या, ए ज्ञानेश्वरा, ए ज्ञानू दादा, येणार आहे बाहेर, किती वेळ वाट बघायची, बस झालं की आता, चल ये बाहेर. ज्ञानेश्वर यायचं नाव घेईनात बाहेर. अर्धा तास आणखी असाच केला, मग मात्र मुक्ताईना राहावे ना, ताटी समोर गेल्या, थप्पा मारल्या, ए ज्ञानू दादा, ए ए ज्ञानू दादा, येणार आहे बाहेर. मुक्ताईच्या डोळ्यातनं खळ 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 अश्रू ओघळायला लागले, रडत साथ घालत राहिल्या, ए ज्ञानू दादा येणार आहे. पण ज्ञानेश्वरांना पाझर फुटे ना. मग मात्र मुक्ताई दोन पावलं मागं झाल्या, अश्रू पुसले आणि ताटीच्या समोरून ज्ञानेश्वरांना सुनावू लागल्या, विश्वे रागे झाला वनी, संती सुके व्हावे पाणी, तुम्ही तरुण विश्व तारा, ताटी उघडा ज्ञानेश्वरा. 10 वर्षाच्या मुक्ताई सांगताय ज्ञानेश्वराला, विश्वाचा राग मनात घेऊन उन्हासारखं काय झालात? विश्वे रागे झाला वनी, संती सुके भावे पाऊस. संतांनी कसं अगदी पाण्यासारखं निखळ निर्मळ असावं. तुम्ही तरुण विश्व तारा, आधी स्वतःचा राग आवरा, स्वतःला सावरा आणि मग दुनिया सावरायला बाहेर पडा. बाद झालं, ताटी उघडा ज्ञानेश्वरा. साक्षात ज्ञानाच्या ईश्वराला मार्गदर्शन करणाऱ्या मुक्ताई, आधी स्वतःला सावरा आणि मग दुनिया सावरायला बाहेर पडा. ज्ञानेश्वरा बाद झालं, ताटी उघडा आता. या 10 वर्षाच्या मुक्ताईमध्ये जीवनाचं हे तत्वज्ञान आलं तरी कुठून, कसं आलं? हे पिढ्यान पिढ्यांचं ज्ञानसंचित त्यांच्यात उतरलं. त्याला कुठल्या विद्यापीठात जायची गरज नाही, शाळेत जायची गरज नाही. हा पिढ्यान पिढ्यांचा संस्कार आमच्या धमन्यातील रक्तांमध्ये तसाच उतरत राहतो. छत्रपती शिवाजी महाराज कुणाच्याही पोटी जन्माला येत नाहीत, त्याला शहाजीराजे व्हावं लागतं. माऊली ज्ञानेश्वर कुणाच्याही अंगणात खेळत नाहीत, त्याला विठ्ठलपंत बनावं लागतं. जगद्गुरु तुकोबा कुठेही जन्माला येत नाहीत, त्याला बोल्लोबा असावं लागतं. आपला बाप कोण असेल हे आपल्या हातात नसतं, पण आपण कुणाचं बाप व्हावं हे आपल्याच हातात असतं. ही सगळ्यात मोठी वस्तुस्थिती आहे. समाज घडवणं, मुलं घडवणं हे आपलं आपल्या हातात आहे. आम्ही तो विचार केला पाहिजे.
आमच्या जगण्याला जर आकार देता आला तर उद्याच्या पिढ्यांना आकार आपोआप देता येतो. ही सगळ्यात मोठी गोष्ट आहे. आमचं जगणं तसं आम्ही घडवायला हवं. सगळ्यात महत्वाचं, काय संस्कार देतो आम्ही? 50 वर्षाचं आयुष्य आहे छत्रपती शिवाजी महाराजांचं, पण या 50 वर्षाच्या आयुष्यात एकही घटना अशी नाही, एकही प्रसंग असा नाही की ज्याचं महाराजांनी नियोजन केलं नाही. अहो ते जाऊ द्या, आईच्या गर्भात असतानाच ज्यांच्या आयुष्याचं नियोजन ठरलंय असा जर कुणी महापुरुष या सृष्टीत जन्माला आला असेल तर छत्रपती शिवाजी महाराजांशिवाय दुसरं नाव नाही. ही सगळ्यात मोठी गोष्ट आहे. म्हणजे जन्माला यायच्या आधीच ठरलंय का जन्माला यायचं आहे, जन्माला यायच्या आधीच ठरलंय जन्माला येऊन काय करायचं आहे, सगळं ठरवलंय माता पित्यांनी का का जन्माला यायचं आहे. शिवनेरीवर शिवाई देवीला साकडं घालताना मासाहेब काय सांगतायत? आई पुत्र दे, रयतेच्या डोईवर सुखाचं छत्र ठेवणारा. आई पुत्र दे, अन्याय अत्याचाराचा नायनाट करणारा. आई पुत्र दे, जनसामान्यांचे प्रश्न सोडवणारा. अहो आपल्या मुलाचं नाव तरी काय ठेवावं मासाहेबांनी? शिवाजी. का हो? संस्कार कसा असतो बघा. जगद्गुरु तुकोबराय ज्यावेळी पहिल्यांदा शिवबाराजांना भेटले, एखादा मोठा माणूस कसा मुलाला विचारतो, बाळ नाव काय? तुकोबांनी विचारलं नाव काय? आणि शिवबाराजे म्हटले शिवाजी, शिवाजीराजे. आणि तक्षणी जगद्गुरु तुकोबा म्हणाले, शिव तुझे नाम ठेविले पवित्र, छत्रपती सूत्र विश्वाचे की. तुकोबा सांगतायत, धन्य आहे तुझी आई जिनं तुझं नाव शिव ठेवलं. का? शिव हे विश्वाच्या पावित्र्याचं सूत्र आहे, ते छत्रपती सूत्र आहे. छत्रपती व्हा होणार. शिवाजी महाराजांनी आयुष्यात काय केलं हो? फक्त नावासारखं जगले. मासाहेबांना पुत्र हवा होता त्या शंभू महादेवासारखा, जो स्वतः स्मशानात राहील पण रयतेच्या डोईवर सुखाचं छत्र ठेवेल. मासाहेबांना पुत्र हवा होता त्या शंकरासारखा, जो अन्यायाच्या विरुद्ध तिसरा नेत्र उगाडून धावत जाईल. मासाहेबांना पुत्र हवा होता त्या शंभू महादेवासारखा, जो स्वतःच्या जटेत गंगा पेलेल आणि जनसामान्यांची तृष्णा भागवेल. म्हणून मासाहेबांनी आपल्या पुत्राचं नाव ठेवलं शिव. शिव हो. नाव ठेवणं हा संस्कार आहे हो. आमच्या मुलांनी काय व्हावं हे सांगणारा, हे सगळ्यात महत्वाचं आहे. आम्ही आमच्या मुलांची नावं काय ठेवतो? मला एका प्रश्नाचं उत्तर द्या. गेल्या 10 वर्षामध्ये किती जणांनी आपल्या पोरांची नावं शिवाजी, संभाजी, ज्ञानेश्वर, तुकोबा अशी ठेवली तेवढं मला सांगा.
ठेवला असेल एखाद्यानं तर हितच आंधर पाटलांना सत्कार घ्यायला सांगतो, पण मला खात्री आहे नाही, आम्हाला वाटत नाही आमच्या पोटी शिवराय यावेत, आम्हाला वाटत नाही आमच्या पोटी माऊली ज्ञानेश्वर यावेत, आम्हाला वाटत नाही आमच्या पोटी तुकोबराय यावेत. हा संस्कार आहे उद्याची पिढी घडवायचा. काय घडवतो आहोत आपण हे आमच्या कृतीतनं लक्षात येतं. हा सगळ्यात मोठा आचाराच्या विचाराचा मोठा भाग आहे. साधी गोष्ट आहे हो. आम्ही आमच्या मुलांना सांगितलंय कधी, पूर्वी आम्ही जेवायला बसलो की आमच्या आजोबा सांगायचे, जेवण्यापूर्वी ताटातला एक घास ताटाच्या बाहेर काढून ठेवा, नैवेद्य दाखवा. आमच्या पंचपक्वानाच्या ताटात किडा मुंग्या येऊ नयेत म्हणून एक घास बाहेर ठेवायचा ही नाही पद्धत. का तर या सृष्टीनं हे धान्य आम्हाला दिलं, या भूमीनं आम्हाला हे धान्य दिलं, आम्ही तिला तिच्यासारखं काही देऊ शकत नाही, पण कृतज्ञता म्हणून आमच्या ताटातला एक घास त्या भूमीला आम्ही जरूर देऊ शकतो. त्या भूमीबद्दल कृतज्ञता व्यक्त करणं म्हणून एक घास बाहेर काढून ठेवा, त्या भूमीचा आहे तो. ही कृतज्ञता आहे. सायंकाळ झाली की आम्हाला सांगितलं जायचं, तुळशी पुढं दिवा लावा. का? अंधार पडलाय दिसावं म्हणून नव्हे, तो आभाळातला सूर्य रात्रंचा गायब होतो पण दिवसभर प्रकाश देत राहतो, त्याच्यावर सृष्टी चालते. सूर्य जितका प्रकाश देतो तितका आम्ही देऊ शकत नाही, पण आमच्याकडे मिनमिनती पंती आहे, त्या सूर्याबद्दल आम्ही कृतज्ञता व्यक्त करतो. बाबा रे तू आहेस म्हणून आम्ही आहोत. ही मिनमिनती पत्नी गोड मानून घे, ही कृतज्ञता आहे. आम्ही आमच्या शरीराबद्दल अशी किती कृतज्ञता व्यक्त करतो. दुर्दैवाची गोष्ट काय माहिती आहे, 365 दिवसातला एक दिवस आता आम्हाला काढावा लागतो, फादर्स डे. 365 दिवसातला एक दिवस आम्ही निवडतो, मदर्स डे. म्हणजे 365 दिवसात तुम्हाला एक दिवस काढावा लागतो आणि सांगावं लागतं, आई आमचं तुझ्यावर प्रेम आहे. आणि उरलेले 364 दिवस काय करता मग? एक दिवस काढून सांगायची वेळ यावी का हो? आम्ही कुठं निघालो? आज सगळ्यात मोठी अडचण काय माहिती आहे? न्यायालयाला आदेश द्यावा लागतो मुलांना, आई वडिलांना सांभाळा. का न्यायालयानं सांगावं?
सरकार GR काढतंय, आई वडिलांना सांभाळणं बंधनकारक, नियम करायची पाळी आली का हो? मुलं पाळणा घरात आणि आई बाप वृद्धाश्रमात ही अलीकडची समाज व्यवस्था झाली आहे. काय झालं? पूर्वी आजी आजोबा नावाचं विद्यापीठ घरात असायचं. आजी आजोबा पोरांवर संस्कार करायचे. आजी पोराला मांडीवर घ्यायची आणि रामकृष्णांच्या गोष्टी सांगायची. आजोबा पोराला घ्यायचे आणि गावभर फिरवत आणायचे, सामाजिक नीती नियमांचे त्याला संकेत द्यायचे. आता आजी आजोबा नावाचं विद्यापीठ गायब झालंय. अडचण झाली, अडगळ झाली. महाभारतात कुरुक्षेत्राचं युद्ध व्हायला ज्यावेळी आरंभ होणार होता त्यावेळी भगवान श्रीकृष्णाकडे दुर्योधन आले. श्रीकृष्ण त्यावेळी झोपलेले, निद्राधीन. दुर्योधन आले आणि श्रीकृष्णाच्या पायाजवळ जाऊन उभा राहिले. म्हणजे झोप उडाली की डोळे उघडले की पहिल्यांदा मी दिसावा. अर्जुन पण आले. आता दुर्योधन पायाजवळ म्हणून अर्जुन भगवान श्रीकृष्णाच्या डोक्यापाशी येऊन थांबले. भगवान श्रीकृष्णांची झोप झाली, त्यांनी डोळे उघडले, समोर पाहिलं दुर्योधन. भगवान श्रीकृष्णाने विचारलं, का काय काम काढलं? आणि दुर्योधन म्हणाले, कुरुक्षेत्रावर युद्धाला सुरुवात होतीये, भगवान मी तुमची मदत मागायला आलोय. श्रीकृष्ण म्हणाले, अरे मी तर प्रतिज्ञा केली आहे, न धरी शस्त्र करी मी, मी आता हातात शस्त्र धरणार नाही. आणि दुसरी गोष्ट, माझं आत्ता या क्षणी वय आहे 92 वर्ष. कुरुक्षेत्राच्या युद्धाच्या वेळी भगवान श्रीकृष्णांचं वय होत 92 वर्ष. आता माझ्यासारख्या वृद्धाचा तुला उपयोग तरी काय? पण माझ्याकडं माझं सैन्य आहे, आता तू ठरव मी हवा की सैन्य. दुर्योधनाने विचार केला, आता भगवान श्रीकृष्ण थकलेले 92 वर्षाचे, त्यातून प्रतिज्ञा न धरी शस्त्र करी मी. दुर्योधन ठीक आहे, तुम्ही नाही आला तरी चालेल, मला फक्त तुमचं सैन्य द्या. श्रीकृष्णाचं सगळं सैन्य घेऊन दुर्योधन गेला. दुर्योधन गेल्यानंतर बिछाण्यावरनं खाली उतरायला म्हणून श्रीकृष्णाने वळून बघितलं तर डोक्यापाशी अर्जुन उभे. श्रीकृष्णाने विचारलं, अर्जुना तू का आलास? अर्जुन म्हणाले, मी पण तुमचं सहकार्यच मागायला आलो, कुरुक्षेत्रावर युद्धाला सुरुवात होणार आहे. अरे मग मगाशी नाही का सांगायचं, एवढं सगळं माझं सगळं सैन्य मी दुर्योधनाला देऊन टाकलं. थोडं आधी बोलला असतं तर निम्म तुझ्यासाठी ठेवलं असतं ना, निम्म निम्म करून दिलं असतं. मी असा 92 वर्षाचा, त्यातून प्रतिज्ञा केलेला, न धरी शस्त्र करी मी, माझा काय उपयोग आहे? अर्जुन म्हणाला, नाही, मला तुमचं सैन्य नकोच आहे, मला फक्त तुम्ही हवे आहात, तुम्ही फक्त या. भगवान श्रीकृष्ण म्हणाले, अरे पण मी प्रतिज्ञा केली, न धरी शस्त्र करी मी, मी शस्त्र हातात धरणार, तुम्ही धरू पण नका शस्त्र.
तुम्ही फक्त मला मार्गदर्शन करा, बस, बाकी माझं काही काम नाही. श्रीकृष्णाने ती इच्छा मान्य केली. भगवान श्रीकृष्ण अर्जुनाचे सारथी झाले. कुरुक्षेत्रावर भगवान श्रीकृष्णाने अर्जुनाला मार्गदर्शन केलं. मला एका प्रश्नाचं उत्तर द्या, सहस्त्रावधीचं सैन्य घेऊन जाणारा दुर्योधन कुरुक्षेत्रावर यशस्वी झाला का 92 वर्षाचे भगवान श्रीकृष्ण घेऊन गेलेले अर्जुन यशस्वी झाला? अर्जुन, मी वारंवार सांगतो, ज्या घरात वृद्ध माणूस आहे त्या घराचा कुणी कधीच पराभव करू शकत नाही, अजिबात नाही. आयुष्याच्या समृद्ध अनुभवांच्या शिदोरीचा वापर पुढच्या पिढ्यांसाठी होत असतो, त्यांचं मार्गदर्शन पुढच्या पिढ्यांना होत असतं, संस्कार प्रवाहित होत असतात. ते घर चळत नाही, वळत नाही, वाकड्या नजरेनं पळत नाही, ते सरळच चालतं. प्रत्येक घरात वृद्ध असायलाच हवेत, ते भगवान श्रीकृष्णाचं समृद्ध रूप आहे.